गाडी मित्रांनो, गाडी जात नाही, चिखल तरी पण इथनं गाडी मोर आली नसती बाहेर, इथनं गाडी मोर आली नसती माझी. अचानकच पाऊस आलाय, काय करता. आणि साप पण घरातच घुसाले. ती ती काय डॉन कसलाय चावत नाही की रोहित?
नाही नाही काय नाही करत.
आपण ह्याच घरात धरलाय साप.
होय,
आणि मित्रांनो, तांबोळ्यांना म्हणून आहे, तिसऱ्यांदी साप धरायला मी आलोय आणि आत कोणतर अडकलंय, त्यामुळं फास्ट लेडीज आत अडकल्या.
आता ही तिसऱ्यांदा आहे. आत आहे, लेडीज आहे आत.
काय आपदा आहे. हा? रोहित, ये चप्पल काढ.
हॉल पूर्ण मोकळा आहे, पूर्ण मोकळा आहे हॉल.
हा? असं ती चप्पल कोणाचं आहे? घालू का?
हा, घाला घाला घाला.
माझ्या घरा माझं नाही होय.
ए, राधे सर.
तुला चावायचं असलं चाव.
नाही नाही तसं
नाही
ते
आधी ते तुमचा आत अडकलेला माणूस आहे, त्याला पहिले बाहेर काढूया.
नाही नाही, ती आतल्या रूम मध्ये इथं आहे बघा, इथं आहे, इथंच आहे.
ती आतल्या रूम मध्ये आहे, तिला बाहेरच्या रूम मध्ये आहे. तिथंच असणार आहे बघा कुठं. मग आता बघितलं इथं होतं, इथं कोपऱ्याला पसरलेलं.
सरता
शा इथंच कुठं तर
अरे आहे ना की बॅग पण फाच आहे का?
सरता
साप दिसायला काठी पडले
सरता ती थांबवा.
रोहित बाहेर येतो. आतल्या कुठल्या रूम मध्ये लेडीज आहे?
आत इथं इथं हा, नाही तिने असंच
तिकडच्या ना?
चल अंदर जातो.
येत आहे.
हो, बाहेर काढा तडे. या तुम्ही दीदी बाहेर, या तुम्ही बाहेर. आणि इथं थांबा तुम्ही, त्या त्या फुलपात्रावर थांबा. कुठं कसला पण साप असून दे.
हाय
या की बाहेर, या तुम्ही बाहेर या,
या या बाहेर आहे तुम्ही.
आहे का नाही?
बाहेर या, बाहेर या. हा, आता तिथं बघत बसा.
जा अमर घर जा, जा उधर अमर घर में बाहेर आहे.
जरा सरता, व्हिडिओ येत नाही.
मी आया ना.
आहे या.
हुडकालोय की आता
हाय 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 हाय
तिकडं आला वर.
येऊ दे, सोडा.
हाय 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 हाय
हा देखो आहे.
का दिसलं रे?
एवढं आत इकडे चिपुटे.
अरे नीचे.
तुम्ही सरकोच लागा तो.
देखन ते तो हमना देखन.
हळू
हाय हाय नीचे आहे.
रोहित आत ये.
हा,
लंबा आहे.
कुणीकडे आला?
इधर तू ये.
हा.
अरे कत्ता बडा, अरे कत्ता बडा.
मित्रांनो, ज्यावेळी साप लॉक होतोय त्यावेळी असा भेटतोय.
काय आहे ती?
काय आहे?
धामण धामण साप आहे आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला.
साप आहे साप. धामी नाही, साप आहे.
आणि बघा, हा धामण साप आहे.
धामी नाही का?
पावसाचं बाहेर वातावरण झालंय, आत आलाय आणि एक ती वाईट अवस्था आहे की ती लेडीज एक आत अडकली ती आणि भैयांचा फोन आला, लेडीज एक आत अडकल्या, बरोबर.
हा गेला ते बघा.
आणि यांनी तिसरा साप वाचवलेला आहे. आणि असा दरवाजा उघडा ठेवलाय, काही चूक नव्हती. आणि तुम्ही आत लॉक कसं केलं सत्या दिदीला?
अहो तेव्हा दिसलंच नाही तर.
अहो ती ही ही पहिला दरवाजा बंद होतं.
हा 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 हा
ही पहिला आत गेल्या, आत गेल्यावर काही दिसलं नाही आणि बारकी मुलगी इथं आल्यावर मुलगीला दिसलं, लहान मुलगी
ती मुलगी आत आली आले तो त्या दरवाजावर चढायला लागला होता.
वर चढायला.
चढायला होता तेवढा त्या आतला दरवाजा लॉक केला आणि तुम्ही बाहेरला केला.
त्यांनी लॉक केलं, त्यांनी आता आम्ही बाहेर.
काय मजा आहे बाबा. आणि मित्रांनो,
आमच्या
आणि आज रोहितचे करामत आहे, वेल्डर आहे आमचा, आणि तो आज मित्रांनो साप पकडणार आहे.
काली झाली.
त्यामुळं हा स्टिक आणि हे वेल्डिंग मारणं सोपं आहे.
होय
धामण आहे बिनविषारी.
तो अंदर गेला.
चला आता लय मजा आहे.
हे धरणार आता.
अब आएगा मजा. भिडू
हे नाग आहे का काय काय आहे हे?
आहे रे भिडू,
काय आहे ते?
काय करतोय
अरे बाबा,
अभि? भिडून साप पकडले,
अरे बोली इटूला कैसा पाहिजे?
शेवटी पकडलाय.
अरे वो इटूला कैसा पाहिजे?
हॅलो, हा hello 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 झाला हॅलो. अंग वायराची पिशवी घ्या बाबी. भिडू
ए, ए,
असे
हे दहावी नाही ना?
धामण आहे, पण चावण्यासाठी तुम्ही लॉक केली ना. कोणताही साप लॉक झाला की तो दमवतोय.
देख देख.
वायराची पिशवी.
बापरे, पैसे चिकट आहे. अरे उन्हे.
हॅलो हॅलो हॅलो
का ताई ना?
धर, सोडू नको. थांब, सोड.
एक चार एक.
थांब, रोख. हॅलो.
रोज मला म्हणतोय विजूभाऊ आज सुद्धा तशी.
मला कोणी सायकल खायची आहे रे. अरे.
आणि मित्रांनो, मला हा रोज म्हणतोय विजूभाऊ मी सहज धरतो साप. किती नाचला साप पकडणे मित्रांनो एक कला आहे. ठीक धर प्रोफेशनल.
सायकल में देखतो कैसे सायकल.
मला चाव म्हणावं त्याच्यात दम असला, त्या सापात जर दम असेल धर.
सायकल तुला कैसा बाहेर येतो? ओ एक मिनिट हा, ओ एक मिनिट, तसंच असेल जरा थांबा. सायकल में इडा कैसा मग इडा बाहेर आहे.
आणि मित्रांनो हा धामण.
तर काय झालं?
नाही, सायकल सायकल सकट आहे का?
होय.
अरे. अरे
ए, गप जा, या काय?
मैं क्या करता हूँ, पकड़े.
ए, डरला नाही.
लेक जाऊ लेक जा.
म्हणजे घेऊ. असू द्या, आपण पकडणार असू द्या. आपण पकडणार
हा नाही
ए, छोड़ो छोड़ो से.
आपण पकडणार.
मैं नहीं पकड़ता तो तो पकड़. अरे चापटा कैसा होता?
चला घेऊन जाऊ बाहेर. आणि मित्रांनो, धामण साप आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळी साप बंदिस्त होईल त्यावेळी तो हँग होतोय. सापाला बुद्धी नाहीये आणि बुद्धी नसल्यामुळं हा रागीट स्वभावाचा बनतोय. किती तर चावला. रोहित माझी प्रत्येक वेळी गंमत घ्यायचा मजा. आज मित्रांनो मी त्याची मजा घेतली. तो रोज माझ्या सोबत येतोय. एक की लेडीज आत अडकलेली होती, या सापापासून धोका नाही. आता तुझी राणे तू साईडला हो.
राणे सर हट के.
त्या राणीने त्याला लय ताणले आणि ॲग्रेसिव्ह झालाय, भयंकर असा चिडलाय. हा दिसायला खुंकार दिसतोय आणि हा जरी मित्रांनो चावला तर काहीही होत नाही. ती भाभी आत अडकलेली होती आणि बाहेर कोण होतं, तुम्ही होता का?
हा.
त्यांचं अभिनंदन की त्यांनी ओळखलं विजूभाऊ असतो, डोक्याला टेन्शन नको.
हम्म.
तिकडला दरवाजा बंद केला आणि इकडला केला. शिरडोन माझ्यापासून कमीत कमी तब्बल अर्धा किलोमीटर आहे आणि मित्रांनो घेऊन तिथनं रेस्क्यू करणं गरजेचं आहे. आत लेडीज होती आणि हा मानवी व्यवस्थित गेलेला होता. हा साप बिनविषारी, हा जरी चावला तर माणसाला अजिबात धोका नाही. पण हा चिडला कशामुळं की एकमेव बंदिस्त केल्यामुळं. कोणताही साप बंदिस्त झाला की चिडतोय. मी जवळून तुम्हाला व्हिडिओद्वारे त्याची त्वचा आणि स्किन आणि हा जिबळ्या चाटतोय.
आगे करता हात आगे.
मग लोक भेटेत ना, ते बाळ भिलं, त्या भाभी पळूनच गेला.
हम्म.
साप म्हणलं की भीती राहते आणि हा साप जरी चावला तर भीतीनं लोक भेटतात. त्याच्याविषयी मोठा गैरसमज आहे. हा दूध पित नाही, याला बुद्धी नाही. दुसरी गोष्ट, चावला मरत नाही. तिसरा फायदा की हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तीनशे ते साडेतीनशे वर्षाला उंदरं खातोय आणि उंदरांचा नन्नाट करतोय. आणि दुसरा एक महत्वाची गोष्ट, हा शेपट मारतोय म्हणतोय, हे शेपट आहे मित्रांनो. शेपटी याची कशी आहे तुम्हाला मी दाखवल्या. ही शेपटी मारतोय म्हणते, अजिबात या शेपटीत नाही. कोणतर म्हटलं मगाशी मला त्यानं हात बांधला, हात किंवा गाई म्हशींचं दूध पिण्यासाठी हा गाई म्हशींचं पाय बांधू शकत नाही. दुसरी गोष्ट, या सापाला जरी तुम्ही दूध पाजलं आणि याचं ते भक्ष्य नव्ह आणि जरी पाजलं तर हा साप तब्बल चोवीस ते पंचवीस तासात मरतोय. त्याची जी सिस्टीम आहे शरीराची, हे दूध पचवायची नाही आहे. ह्या बेडूक आणि उंदीर याचं प्रमुख खाद्य आहे. आणि कोणी अशा सापाविषयी भिवू नका, साप ओळखायला शिका. मी तीन साप धरले पण तांबोळी भैयांना लक्षात नाही आलं, बरोबर, की विषारी आहे की बिनविषारी आहे. साप बघडल्यानंतर भीती.
हा.
हा साप जरी ते मगाचं ते बाळा एवढं ओरडलं किंवा एखादी लेडीज असेल चावली तर भिवून मरते, बीपी खाली होऊन, कळलं म्हणजे.
होय.
हा तर बिनविषारी, यानं तर माणूस मरू शकत नाही. आणि रोहितचा डान्स करायला लावला त्यानं, मला भारी वाटलं. आता तर धरतोस चावायला दिलं पडत, ते चावायला का दिलं पडत तुमच्या लक्षात आलं?
चावले ते.
तुम्ही त्याला वीस मिनिटं पॅक केलता.
हा, चिडलाय तो.
त्याच्या मेमरीनं एकच ठरवलं की मी सेफ नाही आहे इथं. त्यानं ठरवलं, त्याची मेमरी लगेच हॅक होते. याला पाण्यातनं बुडवून काढला, गार केला आणि जरा चोळला की लगेच तो तो चावण्यासाठी तो काय चावला, तो हँगच झाला, साप हँग झाला.
काय होतं? नागिन.
आणि मित्रांनो, त्या सर्वांचं शतश अभिनंदन. त्यांनी एकदा दिवड धरला, एकदा नाक धरलास का?
हा?
नाक का दामन धरला होता भैया?
नाही, दोन्ही दामण दोन्ही दामण
दामिनीच
दोन
आणि
दोन्ही दामन होते
धामण एक इरोळ धरला.
एक हे इथं या काट्यात आपल्या त्या तुम्ही पाणी वाटून बिळातनं काढलेला होता.
काट्यात काढलेला, हा बरोबर.
ते आमच्या घरामाग.
हा, आणि कोणीही ओळखा
नाही नाही या.
हा, न्याय एकदा पकडला.
भाभी, पिळदार शरीर आणि शेपट.
धामणी ओळखत नाही, ते पिवळा पट्टा.
नाग असतोय तो मोठा जाड जूड असतोय, तो विषारी असतोय, आणि तो जरी भैया चावला तरी नक्की मरत नाही, अजिबात मरत नाही.
मरत नाही.
का मरणार मला सांग? मिरज इथं तुम्ही एक तासात जाणार नाही, एक तासात जाऊ शकतोय.
जातोय.
भ्यायचं नाही, साप चावला स्नेक बाईट झालं तर पण बघायचं नाही, धामण चावायचं आणि तुम्ही मिरजत घेऊन जायचं, असं व्हायला नको. आणि मित्रांनो, थोड्याच वेळात हा चावण्यासाठी फुल अग्रेसिव्ह आहे, त्यामुळं बाहेरची थैली नाही भाभी,
बाहेर पिशवी नाही
म्हणजे नाही.
राहून सोडा, राहून
बाहेर.
वायर वायर के अंदर है देखो.
सोडा, राहून सोडा.
नाही की पिशव्या.
बाहेरची थैली नाही, राहून सोडा, मग याच्यात टाकतो, काय अडचण नाही. धर बाबा, याला जाऊन दे. का धरणार आहे?
नाही.
तिची गंमत तुम्ही सगळ्यांनी घेतला ना, मला लय भारी वाटलं रोहित तुझं, तू काय पण म्हण. आता बांध तर. आणि मला म्हटला ग्लोव्ज, ग्लोव्ज मित्रांनो मुरलीवाल्याला सुद्धा नागाची बाईट झाल्या. ग्लोव्ज हा सेफ्टी असावा म्हणून वापरलेला.
हा.
या सर्वांचं शतश अभिनंदन. सापाचं जिराईची भानगड आहे, राणीमुळे ते लय चिडलं काय.